तर बघू शकतात, खूप छान झालेत पापड आणि मला भरपूर ताईंचे फोन येतात. आणि आपल्या समोर आहे फार्म हाऊस. तर मी तुम्हाला सांगणार होती की मला भरपूर ताईंचे फोन येतात आणि ते मला विचारतात की ताई तुम्ही तांदळाचे पापड खूप छान बनवतात आणि एकच नंबर क्वालिटी आहे पापडांची, बघू शकता तुम्ही. पण आम्ही बनवतो तर त्याला असे तडे पडतात आणि असे फाटतात, तर त्याचं कारण काय असेल असं मला भरपूर जणी विचारतात कमेंटमध्ये आणि काही जणी मला फोनही करतात. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस तुम्ही पीठ शिजवता त्यावेळेस ते पीठ चांगलं शिजत नसेल. आता मी इकडे पण दाखवते तुम्हाला. तर ते पीठ असं चांगलं शिजत नसेल त्याच्यामुळे असे चिरा पडतात पापडांना. तुम्ही कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं पीठ छान असं शिजव शिजवून घ्यायचं, जेणेकरून पापडांना तडे पडणार नाहीत किंवा असे फाटणार नाहीत.